निवडणुकीला उभे राहणाऱ्या प्रत्येक उमेदवाराने छत्रपती शिवाजी महाराजांची शिवनीती ही समजून घेतली पाहिजे. काय होतंय आता उमेदवारांचं की आपल्याकडे जी काही माहिती येते ती आपल्या कानाला सुखावणारी असली तर त्यांना आनंद होतो. कुठला तरी कार्यकर्ता, पदाधिकारी उमेदवाराला खुश करण्यासाठी विरोधकांची कुठली तरी बातमी खरी आहे असं सांगून तो त्यांच्यावर टीका करतो. ते कसे अपयशी ठरलेत, त्यांची कशी धांदळ उडाले असं सांगतायत. त्यामुळे उमेदवार खुश होत आहेत. उमेदवारांच्या डाव्या उजव्या बाजूला असलेलेही त्या भंकप थापांना भुलतायत आणि आपली रणनीती कशी आखावी हे ते विसरून जात आहेत. ते थोडक्यात त्यांना हुजरे हे आपली स्तुती करणारे जे भाट असतात त्यांच्यावर त्यांचा जास्त विश्वास असतो, कारण ते आपल्या कानाला चांगलं वाटेल अशा गोष्टी विरोधकांच्या येऊन सांगतात. छत्रपती शिवाजी महाराजांचं वेगळं होतं. छत्रपती शिवाजी महाराज शत्रूच्या गोटातील खरी बातमी शोधायला सांगायची, जरी ती कानाला वाईट वाटली तरी. आपल्यावर नेमकी टीका काय होते, आपल्या विरोधात रणनीती काय आखली जाते, समोरचा विरोधी पार्टीचा जो उमेदवार आहे तो कशा पद्धतीने विरोचना आखतो त्याची इत्थंभूत माहिती काढण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज जसे हेर नेमायचे आणि ते हेर खऱ्या गोष्टी येऊन सांगायचे, भूलथापा खोट्या अशा गोष्टी येऊन सांगत नव्हते. आता काय झालंय, एखादा उमेदवार भाषण करतो आणि त्या भाषणामधलं एखादं वाक्य काढून ते येऊन सांगतो की त्याने असं बोललाय, ते आपल्या फायद्याचं आहे. पण जे पूर्ण तासभर भाषण झालं ते काही तो सांगत नाही. म्हणजे उमेदवारावर टीका काय केली, त्यांनी नेमके प्रश्न कोणते मांडले, त्याला आपल्याला काय उत्तर द्यावं लागेल, त्याची काहीही तयारी हा उमेदवार करत नसतो, कारण त्याच्यापर्यंत खरं पोहोचतच नाही. जे पोहोचतं ते विरोधकांच्या विरोधातलं आणि आपल्या फायद्याचं. तर आपल्या फायद्याचं जे आहे ते ऐकण्यापेक्षा आपल्या विरोधात नेमकं काय चाललंय हे काढून घेण्यासाठी शिवनीतीचा जर वापर झाला तर उमेदवार हे यशस्वी होत असतात. आणि म्हणूनच कानाला सुखावणाऱ्या, कानाला आवडणाऱ्या या गोष्टी ऐकण्यापेक्षा स्तुतीपाठक, हुजरे, भाट हे जवळ बाळगण्यापेक्षा खऱ्या गोष्टी सांगणारे, खऱ्या बातम्या घेऊन येणारे अशी जी काही मंडळी असते ती जर आपण जवळ ठेवली तर छत्रपती शिवाजी महाराज कुठलीही लढाई कधी हारत नव्हते. त्याचं कारण असं होतं की इत्तंभूत माहिती त्यांच्याजवळ असायची. आत्ताच्या उमेदवारांकडे जी माहिती येते ती माहिती फक्त आपल्याला सुखावणारी असते. हे जेव्हा उमेदवारांना समजून येईल आणि खरी माहिती आपल्याकडे पोहोचत नाही हे जेव्हा कळेल त्यावेळेस ते खऱ्या अर्थाने शिवनीतीचा वापर करू शकतात आणि शिवनीतीच्या माध्यमातून विरोधी गुटातील जी काही माहिती आहे ते काढू शकतात.